सर्वप्रथम आपण निवडणुकीच्या निर्णयानंतर मित्र बंधू सगळे पत्रकार मला फोन करत होते मी बोलत नव्हतो आज मी ठामपणे काही गोष्टी मारतो तुमच्या पुढं त्याचं कारण असं आहे की मोदी साहेब असं म्हणावं लागतं ज्यांना आपल्याला तर मोदी साहेबांना मी प्रश्न विचारतो एक दोन चार वर्षापूर्वीची त्यांची एक क्लिप आहे सगळ्या चॅनलवर की जगभरामध्ये बॅलेट पेपरवरती निवडणुका होतात आणि आपल्या इथंही बॅलेट पेपरवरती निवडणुका होतील असं आश्वासन मोदी साहेबांनी दिलं होतं पण ई व्ही एममध्ये मतदान घेण्याचं खास कारण काय आहे हे आजवर आम्हाला कळलं नाही अमेरिकेसारख्या प्रगत देशामध्ये त्या ठिकाणी जर लाईन लावून लोक रांगेत जाऊन बॅलेट पेपरवरती निवडणुका घेत असतील तर आमच्या भारतामध्ये अजूनही खेड्यांचा विकास झालेला नाही आहे शिक्षणाची पाहिजे तेवढी उंची गाठलेली नाही आहे आम्ही आम्ही शौचालयाबद्दल बोलतोय मोदी साहेब शौचालय शौचालय करतात त्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही सांगा आज आचारसंहिता नसल्यामुळे मी उघड बोलतो प्रभू रामचंद्राला स्मरून सांगा ई ईव्ही एम मध्ये घोटाळा आहे की नाही मोदी साहेब शरद पवार साहेब सुद्धा म्हणतात आज त्यांचं वय पाहता त्यांचा जरी दारुण पराभव झाला परा असला तरी एवढा दारुण व्हावा असं मला बारामतीतला विरोधक म्हणूनसुद्धा वाटत नाही कारण त्यांचं इतकं कार्य असल्यानंतर मी म्हणतो ठीक आहे ना ओवरऑल आमच्यासारख्या लोकांना विरोधकांना शंभर जागा तरी मिळाल्या पाहिजे होत्या शंभर बरोबर आज जर अशा पद्धतीनं ई व्ही एममध्ये जर घोटाळा असेल असं शरद पवार साहेब म्हणत असतील तर उद्याच्या भविष्यासाठी या महाराष्ट्रामध्ये बौद्धिक पातळीवरचा जर विरोधक कोण असेल तर तो डॉक्टर अभिजित बिचुकले आज माझ्या कानावरती एक बातमी आली मला अजून त्याचा पाठपुरावा करता येत नाही आहे की आपण जे कपडे घेतो त्याच्यावरती जो काही बारा टक्क्यांचा जी एस टी होता महत्वाचा मुद्दा माझी मतं सोडा शरद पवारांचं एवढं मोठं वजन असून त्यांचा जर दारुण पराभव झालेला आहे तर राजकारणामध्ये शरद पवारांच्या अतिशय लो लेवलला मी आहे राजकारणामध्ये वयानं सुद्धा अनुभवानं सुद्धा जर त्यांच्याच माणसांना फसवण्यामध्ये भाजप यशस्वी झालेला आहे तर मला तर त्यांनी फसवलेलं आहे पण त्याच्यावर एक युक्तिवाद करतो माझ्या या मित्राचा प्रश्न बरोबर होता की ती मी गॅरंटी देतो की शाहरुख खान जर वर्ल्ड वाईड राज्यातला आणि देशातला सिनेमा पोचवणारा असेल तर या राज्याला खऱ्या अर्थनिष्ट स्टारडम देणारा मी आहे हां मी तुम्ही पत्रकार बंधू याचा पाठपुरावा करा मी दिसल्यानंतर शंभर एक लोकच दोन मिनटाच्या आत गर्दी करतात माझे फोटो काढायला मग मत जातात कुठं प्रश्न आहे बारामतीमध्ये दोन्ही गटांची कार्यकर्ते मला बघितल्यानंतर अक्षरशः साहेबांचा सा बॅच आदितदादांचा सा बॅच बाजूला ठेवून त्यांचं उपरनं बाजूला ठेवून म्हटले अभिजितदादा आम्हाला तुमच्याबरोबर फोटो पाहिजे दोन्ही दोन्ही गट दोन्ही पवार गट गड्याळ आणि तुतारी सुद्धा हा मग जर माझे तिथे एक हजार फोटो निघाले तर मी म्हणतो मिनिमम मला दोनशे मतं पाहिजेत ना हे समजून घ्या मध्ये घोटाळा आहे तर मी तुमच्या माध्यमातून सांगतो पवार साहेबांना पवार साहेब तुम्ही काहीतरी धाडशी पाऊल उचला अभिजित बिचूकला शब्द देतो की मी न्यायाच्या बाजून असेन जर तुम्ही ठामपणे सांगत असाल मध्ये घोटाळा आहे तर पवार साहेबांबरोबर मी पाठीमाग पाठी म्हणून त्यांचा उभा राहणार हे सगळं शोधायला विथ टेक्निकल टीम साधं गणित आहे हो एवढी लोक कशी भाजपची निवडून आली हा प्रश्न आहे मला कुठल्या पद्धतीनं राजकारण चाललंय हा म्हणजे तुम्ही जर बघितलं की किती विरोधाभास होता लोक काय बोलत होती त्यांच्याबद्दल किती लोक उभी राहिली या वेळेला म्हणून तर विरोध झाला ना हा फक्त लाडक्या बहिणींच्या जीवावरती ही सत्ता आली का बर लाडक्या बहिणींना मी आता प्रश्न विचारतो की लाडक्या भावांच्या बारा टक्के कपड्यांवरती जीएसटी होता तो आता अठरा टक्के करायचा चाललंय तुमचा सिलेंडर जो होता तो जवळजवळ हजार रुपयाच्या घरात आहे तो चारशे ला होता दहा वर्षापूर्वी हा त्याच्यानंतर तुम्ही तेल बघा ना खाद्य तेल खाद्य तेल एकशे पन्नास रुपये लिटर अरे काय तुम्ही काय सांगताय मला सांगा नाही लाडक्या बहिणी या आमच्या भगिनी आहेत मॅक्झिमम माझ्या तर माता आहेत पण त्या माताने विचार करायला पाहिजे की समाजात नक्की चाललंय काय बारामध्ये इतक्या कमी प्रमाणामध्ये विरोधक निवडून येतात हे मला पटत नाही कारण मग मला असं वाटतं की मग जे जे विरोधक आता पडले नामांकित हा ते सगळे फ्रॉड होते का सगळे फ्रॉड होते म्हणून ते पडले का हा माझा प्रश्न आहे त्या नेत्यांना आणि जनतेला सुद्धा दोन हजार नऊ ला किती मत पडले होते दोन हजार नऊला बारा हजार सहाशे बासष्ट मतदान झालेलं आपल्याला गुगलला बघा सगळ्या गोष्टी आजकाल गुगलमुळे समोर येतात कुणीही खोटं बोलू शकत नाही त्यामुळे मी काय खोटं बोलत नाही दुनिये पुढं आणि मी ज्या पद्धतीनं माझे स्वतःचे पैसे खर्च करून हे सगळं करतोय ना तर उद्याचा भविष्यातला महाराष्ट्राचा बुलंद आवाज फक्त डॉक्टर अभिजित बिचुकले चुकले आहेत आणि इन्शाल्ला एक करम होगा संपे ईश्वर का और अल्ला का हे महाराष्ट्र में मैं जिंदा होऊ अभी